नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे पीएम किसानच्या 19व्या हप्त्यासंबंधित. आता हा 19वा हप्ता तर येणार आहे, परंतु तो किती येणार आहे, कारण वर्षाला 10,000 रुपयाची मागणी केलेली आहे आणि यावरती सरकारचं काय म्हणणं आहे किंवा सरकार काय निर्णय घेऊ शकतं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर या संबंधित आपण सर्व माहिती बघणार आहोत मित्रांनो. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता येत नाही त्यांनी काय करावं किंवा ज्या शेतकऱ्यांना या आधीचे किती हप्ते मिळालेले आहेत त्यांनी काय करावं ते बघण्यासाठी, म्हणजे कोणता हप्ता कधी मिळाला हे बघण्यासाठी हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातून 5 ऑक्टोबर रोजी वितरित करण्यात आला होता. त्यावेळी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची पार्श्वभूमी होती. 20,000 कोटी रुपयांचा निधी देशभरातील 9 कोटी शेतकऱ्यांना देण्यात आला. केंद्र सरकार पीएम किसान योजनेतून देशभरातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 म्हणजेच महिन्याला 500 रुपये देतं. त्याचं वितरण 3 टप्प्यात केलं जातं. प्रत्येक टप्प्यात 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर डीबीटी मार्फत जमा केले जातात. या योजनेतून 2019मध्ये पहिल्या हप्त्याचा 3.46 कोटी शेतकऱ्यांना लाभ देण्यात आला होता. तर 18व्या हप्त्याचा लाभ देशभरातील 9 कोटी शेतकऱ्यांना देण्यात आला आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी ई-केवायसी पूर्ण करून घ्यावी. तसेच पीएम किसानचा स्टेटस तपासण्यासाठी योजनेच्या अधिकृत pmkisan.government.in या वेबसाईटवर जाऊन होमपेजवरील फार्मर कॉर्नरवर क्लिक करा. त्यानंतर स्टेटस समजून घ्या यावरती क्लिक करा. त्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर आणि कॅप्चा टाका. गेट OTPवर क्लिक करून तुमचा रजिस्टर मोबाईल नंबरवर आलेला OTP टाका. त्यानंतर तुम्हाला पीएम किसानच्या हप्त्याचा मागील तपशील पाहता येईल. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ही वेबसाईट मी ओपन केलेली आहे. तुम्हाला रजिस्टर नंबर माहीत नो your registration number यावरती क्लिक करायचे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर हा कॅप्चा कोड या ठिकाणी टाकायचा आहे आणि गेट मोबाईल OTP यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी एक OTP येईल आणि OTP आल्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर वगैरे त्या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात येईल. रजिस्ट्रेशन नंबर दाखवल्यानंतर तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर कॉपी करायचा आहे. या ठिकाणी बॅक जायचं आहे. नंतर इंटर रजिस्ट्रेशन नंबर, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. कॅप्चा कोड फिल करायचा आहे. गेट OTPवरती क्लिक करायचं आहे. OTP आल्यानंतर तो OTP टाकायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. तुम्हाला सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. तर हे अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या अकाउंटची तुम्हाला जे मिळालेले पैसे आहेत त्याची माहिती जाणून घ्यायची आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की यंदाचा जो केंद्रीय अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन सादर करणार आहे. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी भरीव तरतुदीसह पीएम किसानचा निधी वार्षिक 10,000 रुपये करण्यात यावा अशी मागणी केली जात आहे.
तर मित्रांनो, ही मागणी केली जात आहे शेतकऱ्यांकडून, शेतकरी नेते जे आहेत त्यांच्याकडून. परंतु या मागणीवरती 1 फेब्रुवारीला बजेटमध्ये काय निर्णय घेण्यात येणार आहे याची सर्वांनाच आस लागलेली आहे. तर मित्रांनो, 19वा जो हप्ता आहे 24 फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमध्ये 19व्या हप्त्याचं वितरण करणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिली आहे. चौहान बिहारमधील पटना येथे कर्पुरी ठाकूर यांच्या 101व्या जयंतीनिमित्त बोलत होते. यावेळी चौधरी यांनी ही माहिती दिली. तर मित्रांनो, 19वा हप्ता जो मिळणार आहे 24 फेब्रुवारीला मिळणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.